नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे नवीन वर्षातील मौनी अमावस्या. ही पहिलीच अमावस्या आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट व्हावा असे प्रत्येकाला वाटत असते. घरामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नये असं प्रत्येक जणांना वाटत असते, पण अडचणी येणारच नाहीत किंवा काही दोष राहणारच नाहीत असे नाही, पण त्या त्या ज्या अडचणी आहेत, ते जे दोष आहेत, तर ह्या काही सेवा उपाय करून आपण त्या अडचणींचा वेग तरी कमी करू शकतो. म्हणून त्यासाठीच आपल्याला मुठभर दही भाताचा उपाय करायचा आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पितृदोष दूर व्हावा, आपण कोणतंही काम जर हाती घेतलं तर ते काम पूर्ण होत नाही, तर त्या कामामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस घरात असलेल्या पितृदोषामुळे ह्या गोष्टी घडत असतात. घरातील मुलं मुली म्हणा, त्या मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा जुळून आलेले विवाह कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मोडत असतील, तर अशा गोष्टी ज्यावेळेस घरात घडत असतात त्यावेळेस पितृदोष असल्यानंतर हे सर्व दोष आपल्या घरात असतात. त्यामुळे आपल्या घरामधील हे दोष दूर होण्यासाठी आपले पूर्वज जे आहेत तर अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येत असतात, म्हणून मग आपल्या या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर त्याचप्रमाणे आपल्याला कावळ्याला दही भात खाऊ घालण्याचा, तसेच मग आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून, आपला पितृदोष दूर व्हावा म्हणून आपल्या तीन पिढ्यांचा जो पितृदोष आहे तर तो आपल्याला लागत असतो. म्हणून आपल्या घरातील आपण बघत असतो की इतर जे मंडळी आहेत तर तर आपल्या घरातील पूर्वजांच्या सेवा ह्या करत असतात, पण आता प्रत्येकाकडून पूर्वजांच्या सेवा घडत नसतील त्यावेळेस घरामध्ये पितृदोष हा लागत असतो. घरामध्ये सतत आजारपण येणे किंवा आजारपण नसेल तर घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की सतत दवाखाने चालू असतात पण कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही, त्यावेळेस पण पितृदोष असल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. आपल्या घरातील हे दोष दूर व्हावे म्हणून आपल्याला मुठभर दही भाताचा उपाय करायचा आहे. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. बरेच वेळा काय होतं की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते जेवण करून जातात, म्हणून मग आपल्याला पूर्वजांचा जो आहार आहे, ज्याला आपण काळे तीळ म्हणत असतो, ते काळे तीळ आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून पण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून मग हे पाणी आंघोळीसाठी मग घ्यायचं आहे. तर घरातील लहान मुलं असो किंवा मोठे व्यक्ती असो, प्रत्येकांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
त्यासाठी आपल्याला हा जो दहीभात आहे तर तो दहीभात आपल्याला कुठे ठेवायचा आहे? आता पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजेच की तुम्ही टेरेसवर म्हणा किंवा गॅलरीमध्ये म्हणा किंवा घराच्या बाहेर अंगणामध्ये दहीभात ठेवायचा आहे. तर हा जो दहीभात आहे तर तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर मग केळीच्या पानावर किंवा मग वडाच्या झाडाचं जे पान असतं तर त्या पानावर किंवा मग पत्रवाळीवर किंवा एखादी प्लेट असेल किंवा पुठ्ठा असेल त्यावरती पण तुम्ही थोडा भात घ्यायचा आहे पत्रवाळीवर किंवा प्लेटवर आणि त्यावरती आपल्याला दही टाकायचं आहे. म्हणजेच की दही आणि भात एकत्र करून घ्यायचं आहे. भातामध्ये आपल्याला मीठ किंवा तेल न टाकायचं नाही चुकून पण, आणि भात आपल्याला घ्यायचा आहे. घरात ज्यावेळेस आपण शिजवलेला असतो भात तो चुकूनही घ्यायचा नाही, कारण की हा उपाय करण्यासाठी आपल्याला वेगळाच भात शिजवायचा आहे आणि जेवढा भात आपण शिजवला आहे तेवढाच भात आपल्याला सगळा घ्यायचा आहे. घरात शिल्लक भात तो ठेवायचा नाही किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने तो भात खायचा नाही. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला हा भात आपल्याला ठेवायचा आहे आणि त्या भातावरती आपल्याला काय करायचं आहे, दही टाकायचं आहे, थोडीशी काळे तीळ टाकायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जिथे कुठे दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला हा दहीभात आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर पाणी पण आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या पाण्याने काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण जे दहीभात ठेवला आहे तर त्या पाण्याने दहीभाताला गोलवर्तुळ काढायचा आहे. हा भात ठेवायचा आहे आणि त्या बाजूलाच पाणी पण आपल्याला ठेवायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांची प्रार्थना करायचं आहे किंवा मग आपल्या पूर्वजांचं तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घेऊन स्मरण करायचं आहे. नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं तुम्ही अकरा वेळा पण म्हणू शकता आणि प्रार्थना करायचं आहे किंवा तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, आपल्याकडून कळत न कळत काही चुका घडत असतात, अपशब्द आपल्याकडून बोलले जातात पूर्वजांबद्दल, त्यावेळेस पण आपल्याला घराला दोष हे लागत असतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, टेरेसवर थोडा दही भात ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही संपूर्ण टेरेसवर प्रत्येक दिशेला पण ठेवू शकता किंवा पानावर म्हणा किंवा पत्रवाळी पण तुम्ही थोडासा हा दही भात हा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग जे कावळे वगैरे म्हणा, पक्षी म्हणा खाऊन घेतील तर त्यावेळेस मग आपले पूर्वज तृप्त होतात आणि आपल्याला मग त्यांचा चांगला आशीर्वाद मिळत असतो. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आपल्या घरातील पितृदोष म्हणा, नकारात्मकता दूर होण्यासाठी एक पत्रवाळीवर आपल्याला थोडा भात घ्यायचा आहे आणि घराचा जो आपला मुख्य दरवाजा आहे तर दरवाजावरून आपल्याला सात वेळा हा जो भात आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर हा भात जो आहे तर तो भात टाकायचा आहे. आता ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर हा भात टाकणार आहात त्यावेळेस कुणाचा त्यावरती पाय पडणार नाही किंवा आपण कोणाच्या घरापुढे टाकणार नाही.
या गोष्टीची काळजी घ्यायचा आहे आणि अशा ठिकाणी तो भात टाकायचा आहे की तो भात कोण ओलांडणार नाही, अशाच ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. त्या त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या झाडाखाली हा भात टाकू शकता, जेणेकरून कीटक म्हणा किंवा पक्षी खाऊन घेतील अशा ठिकाणी हा भात टाकायचा आहे. आपल्या घरामध्ये जर सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असेल किंवा घरामध्ये सतत नकारात्मकता असेल तर त्या व्यक्तीमध्ये काय असेल तर ह्या गोष्टी जर घरात घडत असतील तर आपल्या दरवाजावरून काय करायचं आहे, घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा भात उतरवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून किंवा जे जी व्यक्ती सतत आजारी असते तर त्या व्यक्तीवरून पण हा भात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर हा भात टाकायचा आहे. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीची नकारात्मकता दूर होते, त्या व्यक्तीचा आजार पण दूर होतो. पितृदोष जर असेल तर पितृदोष दूर होण्यासाठी पण आपल्याला असे उपाय करणे गरजेचे आहे. तर घरातील पितृदोष दूर व्हावा असे प्रत्येकाला वाटत असते, म्हणून मग दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृ अष्टकम तुम्ही म्हणायचं आहे किंवा मग पितृस्तोत्र तुम्हाला येत असेल तर ते म्हणू शकता किंवा मग तुम्हाला कोणताही मंत्र येत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा शेवटी मोबाईलवरती लावून श्रवण केला तरीही चालेल. यामुळे काय होतं की पितर तृप्त होऊन आशीर्वाद देतात आणि आपल्या घरातील जे पण काही दोष असतील तर ते दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. म्हणून असं असे जे हे मुठभर दही भाताचा जो उपाय आहे तर असे उपाय करणे अमावस्येला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पण कितीही प्रकार पितृदोष असेल किंवा कितीही घरामध्ये अडचणी असतील, काही बाधा असेल तर या सगळ्या बाधा अडचणी दूर होण्यासाठी मुठभर दही भाताचा अमावस्येच्या दिवशी उपाय करणे गरजेचे आहे. तर तुम्हाला ही माहिती समजलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला हाईप करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.